माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर चिकलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी घेतला ताब्यात जलील यांनी मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर केले होते गंभीर आरोप जलील यांच्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय औरंगाबादचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील भूखंडाबाबत गंभीर आरोप केले होते जलील यांच्या त्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत त्यामुळे जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जालन्याचे छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते औरंगाबादला निघाले होते यावेळी कदीम जालना पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन बद्रापूर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे तर घरावरती करायला आणि तो घाबरला गावर घाबरून त्याने पोलीस बंदोबस्त बोलवला त्याचे संघटनेचे लोक बोलवले दारासमोर ठेवले त्याच्या थे आणि आम्हाला येण्याकरिता नाकाबंदी त्यांनी जालन्या बसून लावली नाकाबंदी दरम्यान मध्ये आम्हाला बदनापूर इथे पोलिसांनी आम्हाला अटक केलेली आहे आणि तो आम्हाला म्हणतो वडापाव खाणारे कार्यकर्ते वडापाव तर खातो ना आम्ही स्वाभिमानाने खातो आणि तो बिर्याण्या खाऊ घालू घालू दारा पुढं लोक उभा केले घाबरला तो आम्हाला इथे ताकद आहे आमची अभद्र भाषा वापरली अभद्र म्हणजे तो दलिताच्या मतदानावरती एक वेळा आमदार दुसरी वेळा खासदार झाला त्यानंतर दलित समाजाचं पालक मंदिर संभाजीनगरचा झाला एक त्याच्या पोटात दुखा लागलं आणि त्याला खतपाणी कोण घालत आहे हे आम्हाला काही अजून कळालं नाही त्याला आम्ही जा विचार नाही जात होतो पोलिसांनी मदत अडवली काय सांगा आता पोलीस प्रशासनाचं आपण हेच करतो ना कधी मान सन्मान अडवलं तर त्यांच्या त्यांचं अभिनंदनच आहे तुम्ही काय सांगा इम्तियाज जलील साहेबाने मागच्या कितीतरी वर्ष